डी अक्षर सिखवा झो रे कृष्णने अडी अक्षर सिखो रे सिन्हा रे गो कृष्णने अडी अक्षर सिखवा झो कृष्ण मने अडिया तार जो रे ये शिवसे जीवा तारी नाही बडे रे हे शिवसेने बडे रे जुदा जुदा लावाी जीव कृष्ण मने अडी जुदा नारे ती थि दिन जिन्दगी न दिवस तारे आवे रे एक दिन जिन्दगी न दिवस तारे आेरा

जीवनी सामेसिखो रे प्रेमणी भेल जीवनमा माय भूगी रे प्रेमणी भेल जीवन मायति रे स्वनाम भारण भेला कृष्ण मन अढी ड चोरेन बेडाय नयाँ मेरा सिकावाड चोरे भक्ति बिना तर शिया चुरी आक्ति न त सिआर रे जीवन छोरा ला तरासिनोबा कृष्ण मन कढी अक्षर शिकवाड छोरे जीवन भर लागे सोना पार कृष्ण मने कढी अक्षर शिकवाड जोरे अडी अक्षर मा जीवन ने मरण गयूरे अडी अक्षर मा जीवन ने

खास कष्ण डी अक्षर सिखाडो रे कशे अखंड पोखार पाडी रे कश नये अखंड पोखार पाणी ओ रे सार छोडी मारे आव कष्ण मन थोडी अक्षर सिखवा थोड़ी मारे मने रे सरवेड जो जोरे गुरु प्रतापे आम्ही बोली आरे गुरु प्रतापे आम्ही बोली आरे फरी परी ते जो मारे। हा जो पर वयो त कृष्ण मने लि अक्षर सिंध जो रे कृष्ण कनैया लॻी जे सिलेश्वर माधे वनीचे